यासाठी प्रयत्न करणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा, माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचा, माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांचा,
महायुतीचा, महायुतीचा, महायुतीचा दिवस आजचा अभिमानाचा, दिवस आजचा अभिमानाचा, दिवस आजचा अभिमानाचा, दिवस आजचा अभिमानाचा, दिवस आजचा अभिमानाचा.
तर आपण या ठिकाणी बघू शकतोय कशा प्रकारे हे आंदोलन जे आहे ते होत आहे. सत्ताधारी या ठिकाणी आंदोलन करताना आपल्याला बघायला मिळत आहे. विधान भवनाच्या पायऱ्यांवरती सत्ताधाऱ्यांचा खरं तर हा, याला आपण आंदोलन नाही म्हणू शकत, याला आपण आनंदोत्सव म्हणू शकतो. खरं तर हा आनंदोत्सव आहे. विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती हा आनंदोत्सव साजरा केला जात असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. शिवरायांचे बारा किल्ले वारसा यादीमध्ये आहेत आणि त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी हा जल्लोष केला असल्याचं आपण पाहू शकतोय. सत्ताधाऱ्यांकडून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणाबाजी सुद्धा या ठिकाणी केली जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपण जर बघितला तर या ठिकाणी आता विधान भवनाच्या पायऱ्यांवरती हा जल्लोष केला जातोय.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, श्रीमंत छत्रपती शाहू महाराज की जय, बाळासाहेब जिजाऊ महाराजांचा जय. हर हर महादेव, जय शिवाजी, जय भवानी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.